नमस्कार. मनोरमा दिवाळी अंक 2025, वर्ष चौथे. काव्यसंपदा या सत्रामध्ये पुढची कविता आहे घराची आठवण. जगभर सैर केली, जगभरची संस्कृती पाहिली, अनुभवली, पण घराची सर कधीच नाही आली, घराची सर कधीच नाही आली. मक्का मदिना हज झाली, 12 ज्योतिर्लिंगही झाली, सारी तीर्थक्षेत्र झाली, पवित्र प्रदेश यात्रा झाली. जगभर सैर केली, जगभरची संस्कृती पाहिली, अनुभवली, पण घराची सर कधीच नाही आली. जगभर फिरून ही शांती नाही लाभली, जगभर फिरूनही शांती नाही लाभली, धर्माचरणाने दुवा मिळाली, चिंतनाने झोप नाही लागली, पाहुणचाराने धन्यता नाही वाटली. जगभर सैर केली, जगभरची संस्कृती पाहिली, अनुभवली, पण घराची सर कधीच नाही आली. जगभरचे पाणी प्यायलो, जगभरचे पाणी प्यायलो, नजरेने सृष्टी सौंदर्यही पाहिलो, नजरेने सृष्टी सौंदर्यही पाहिलो, पायांनी सारे काही अनुभवलो, हवामानाची रूपं पाहिली, जगभर सैर केली, जगभरची संस्कृती पाहिली, अनुभवली, पण घराची सर कधीच नाही आली. जाईल तिथे रात्र आठवण यायची घराची, जाईल तिथे रात्री आठवण यायची घराची, घरच्या उबदार ओसरीची, घरधनीच्या भाकरीची, घरच्या बारदाण्याची. जाईल तिथे रात्री आठवण यायची घराची, घरच्या उबदार ओसरीची, घरधनीच्या भाकरीची आणि घरच्या बारदाण्याची. जगभर सैर केली, जगभरची संस्कृती पाहिली, अनुभवली, पण घराची सर कधीच नाही आली. सुरूपासून अखेरपर्यंत घरची आठवण सोबतीला, सुरूपासून अखेरपर्यंत घरची आठवण सोबतीला, घरासारखे अखेरपर्यंत दुसरा विश्रांतीस्थळ जगभर फिरूनही सापडले नाही. घरासारखे अखेरपर्यंत दुसरे विश्रांतीस्थळ जगभर फिरूनही सापडले नाही. जगभर सैर केली, जगभरची संस्कृती पाहिली, अनुभवली, पण घराची सर कधीच नाही आली, पण घराची सर कधीच नाही आली. याचे कवी आहेत श्रीकांत मोरे. याच्या पुढची कविता आहे माहेर. याचे कवयित्री आहे डॉक्टर रुचा मोरे पाटील. कवितेचं नाव आहे माहेर. माहेर म्हणजे काय? माहेर म्हणजे माझं इंदिरानगर, फक्त आई पप्पांचं घर नाही तर काका काकू आणि सगळ्यांची घरं. फक्त आई पप्पांचं घर नाही तर काका काकू आणि सगळ्यांची घरं. माहेर म्हणजे काय? सकाळचा आई पप्पासोबतचा चहा आणि चाय पे चर्चा. सकाळचा आई पप्पासोबतचा चहा आणि चाय पे चर्चा, आईच्या हातचं जेवण तर तुला आवडतं म्हणून काकूने केलेली भाजी, तर तुला आवडते म्हणून काकूने केलेली भाजी. माहेर म्हणजे काय? मुलांसोबत खेळलेला डब्बा एक्सप्रेस चॅलेंज, खूप सारे games, pizza party, movie night, खूप काही.
मुलांसोबत खेळलेला डब्बा एक्सप्रेस चॅलेंज, खूप सारे games, pizza party, movie night, सारं काही. माहेर म्हणजे काय? रात्रीच्या कधीही न संपणाऱ्या भावा बहिणींसोबत मारलेल्या त्या गप्पा. रात्रीच्या कधीही न संपणाऱ्या भावा बहिणींच्या सोबत मारलेल्या त्या गप्पा आणि त्यासोबतची स्पेशल नाईट कॉफी आणि बरंच काही. माहेर म्हणजे काय? माहेर म्हणजे आईकडून आणि दीदीकडून केलेली ऑइल मसाज, वहिनीकडून घेतलेली फेशियल केअर आणि भाचीकडून घेतलेली नेल केअर. आई आणि दीदीकडून केलेली ऑइल मसाज, वहिनीकडून घेतलेली फेशियल केअर आणि भाचीकडून घेतलेली नेल केअर. माहेर म्हणजे काय? तर माझ्या छोट्याशा भाच्याकडून आत्तू अजून एक दिवस थांब ना ग म्हणणारे ते वाक्य. माझ्या छोट्याशा भाच्याकडून आत्तू अजून एक दिवस थांब ना ग म्हणणारे ते वाक्य. माहेर म्हणजे काय? असंख्य आठवणी आणि ते कधीही न संपणारे दिवस. माहेर म्हणजे काय? तर असंख्य आठवणी आणि ते कधीही न संपणारे दिवस, जिथं हसणं, खिदळणं, दंगा करणं ह्याशिवाय दुसरं काहीच जमलं नाही. माहेर म्हणजे आनंदाचा धबधबा, कधीही न संपणारा आयुष्यातील क्षण. माहेर म्हणजे आनंदाचा धबधबा, कधीही न संपणारा आयुष्यातील क्षण. याच्या पुढची कविता आहे लेक आई होता. कवितेचं नाव आई लेक आई होता. माझी लेक आई होता तिचा काया पालट होई. माझी लेक आई होता तिचा काया पालट होई. तिची वाट पाहताना मन भरून काय येई. पिल्लू भुकेजलेलं माझं मला आहे जरा घाई. पिल्लू भुकेजलेलं माझं मला आहे जरा घाई. थांब थोडा वेळ आता त्याला तूप भात देई. चिऊ काऊ दाखविता बाळ पोट भरून खाई. चिऊ काऊ दाखवता बाळ पोट भरून खाई. त्याने लाडी गोडी करता तिचा ऊर भरून येई. त्याने लाडी गोडी करता तिचा ऊर भरून येई. बोल बोबडे ऐकता मन हरकून जाई. बोल बोबडे ऐकता मन हरकून जाई. बाळ खेळता खेळता दंगामस्ती खूप होई. बाळ हट्ट वेडा करता, बाळ हट्ट वेडा करता तिचा राग राग होई. डोळे मोठे पाहताना बाळ मांडीवर जाई. डोळे मोठे पाहताना बाळ मांडीवर जाई. तिला थापा देता देता हळूच पापी कशी घेई. तिला थापा देता देता हळूच पापी कशी घेई. लेक झाली माझी आता मोठी जबाबदार आई. लेक झाली माझी आता मोठी जबाबदार आई. तिला डोळा भरून पाहताना दृष्ट लागू नये बाई. तिला डोळा भरून पाहताना दृष्ट लागू नये बाई. ही कविता होती स्वाती कुलकर्णी सोलापूर यांची. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.